नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपार नंतरचे उदगीर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 18 जानेवारी 2026. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. उदगीर बाजारभाव सोयाबीन 5220 रुपये क्विंटल, त्यानंतर लाल तूर 7400 ते 7700 रुपये क्विंटल, त्यानंतर पांढरी तूर 7500 रुपये क्विंटल, त्यानंतर मूग 4000 ते 6500 रुपये क्विंटल, त्यानंतर उडीद 3000 ते 6000 रुपये क्विंटल, त्यानंतर चणा 5400 रुपये क्विंटल, त्यानंतर करडई 8100 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.